सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
अभियंता हर्षल पाटील यांना शासनाने न्याय द्यावा, पलूस तहसीलदारांना निवेदन. सांगली जिल्हा स्थापत्य सुभे अभियंता संघटना आणि पलूस तालुका गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन या दोन्ही संघटनांनी दिवंगत अभियंता हर्षल पाटील यांना न्याय मिळवून देण्यासाठी पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे यांना निवेदन दिलं. तांदूळवाडी येथील अभियंता हर्षल पाटील याच्या आत्महत्येप्रकरणी शासनाला जबाबदार धरून त्यांच्या थकीत कामाची देयके तातडीने देण्याची मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी सुरेश खारगे, प्रमोद जाधव, राजेंद्र एसुगडे, प्रसाद शिंदे, अक्षय सावंत, सुशांत शिंदे, दशरथ लाड, राहुल दळवी, प्रवीण मंडले, संदीप सोळवंडे, विश्वराज पवार, अश्विनी सदामते, शरद वडार, गणेश जाधव, हर्षद माने यांच्यासह दोन्ही संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदनात स्पष्टपणे नमूद केलं आहे की अभियंता हर्षल पाटील याच्या आत्महत्येला महाराष्ट्र शासन सर्वस्वी जबाबदार आहे. त्यामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून शासनाने हर्षल पाटील यांच्या कामाची थकीत देयके तातडीने अदा करण्याची व्यवस्था करावी. संघटनांनी शासनाला विनंती केली आहे की या घटनेचा गांभीर्याने विचार करून सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद, जलसंपदा विभाग आणि ग्रामीण पाणीपुरवठा, जलजीवन विभाग यासारख्या विविध सरकारी विभागांकडील सर्व थकीत बिले त्वरित देण्याची व्यवस्था करावी. जर ही बिले वेळेत दिली नाहीत तर भविष्यात अशा घटना पुन्हा घडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे आणि त्यासाठी महाराष्ट्र शासनच जबाबदार असेल, असा इशाराही निवेदनात देण्यात आला आहे. या प्रकरणी योग्य ती कारवाई करण्याची मागणी तहसीलदारांकडे करण्यात आली आहे.
या ठिकाणी आज पलूस तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने आमचे मित्र हर्षल पाटील तांदूळवाडे यांचे परवाच दिवशी दुःखद निधन झाले. दुःखद निधन होण्याचे कारण म्हणजे या शासनाकडे असणारे प्रबल त्यांनी केलेल्या कामांची प्रलंबित बिले शासनाने वेळेत दिली नाहीत व त्यामुळे त्यांनी शासनाकडे जवळजवळ एक वर्षभर पैशाचा पाठपुरावा केला, परंतु शासनाने त्यांच्याकडे लक्ष दिले नाही. त्यामुळे त्यांच्यावर ही वेळ येऊन ठेपलेली आहे. आम्ही आज पलूस तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीनं सर्व पदाधिकारी महाराष्ट्र शासनाला व PWD व सर्व महाराष्ट्र शासनाच्या सर्व विभागांना एक विनंती करतो, त्यांनी जी कामे झालेली आहेत त्या कामांचे पैसे देण्याचे नियोजन करावे व अशी वेळ परत कोणत्याही कॉन्ट्रॅक्टरवर येऊ नये याची त्यांनी दक्षता घ्यावी. यासाठी आज आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने निवेदन या ठिकाणी देण्यासाठी उपस्थित झालेलो आहे. तसेच ही आमची नम्र विनंती माननीय मंत्री महोदय जे या शासनाकडे आरेरावीची भाषा करून आमचे पैसे देणंच नाही ही जी भाषा वापरत आहेत, त्यांनी सुद्धा त्यांच्या भाषेत बदल करावा व जी प्रलंबित बिले आहेत त्यांची बिले देण्याची व्यवस्था करावी, ही आम्ही शासनाकडे विनंती करतो.
2 मिनिटं.
श्रद्धांजली.
2 मिनिटं सर्वजण आहे त्या जागेवर स्तब्ध राहून.
व्हिडिओ थांबवून दुसरा करा की. थांबा थांबा आता.